आज आमचा महत्त्वाचा एक विषय होता की सुप्रीम कोर्टाने एक आरक्षण संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे की ज्या समाजाने आरक्षणाचा उपभोग घेतलेला आहे त्या समाजाला अ ब क ड प्रमाणे वर्गीकरण करून ज्या समाजाने आजपर्यंत आरक्षण संद आरक्षण संदर्भात कोणतेही लाभ घेतलेले नाही अशा समाजाला न्याय द्यावा. त्याच संदर्भात आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांना माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत एक निवेदन दिलेलं आहे. जळगाव जिल्ह्यातील वाल्मिक मेहतर समाजाच्या वतीने आम्ही आज हा निवेदन दिलेला आहे. या निवेदनामध्ये ज्या आमच्या पूर्वजांनी पूर्वी डोक्यावर महिला वाहिलेला आहे त्या समाजाला आजपर्यंत आरक्षणापासून आम्ही वंचित आहे, आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी आमची मागणी आम्ही राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे पाठवलेली आहे. आणि आमचे नेते अजयभाई घेंगट हे या संदर्भात आणखीन माहिती देतील.
अ, माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे आरक्षणामध्ये अ ब क ड वर्गीकरण करण्याचे आदेश राज्यांना दिलेले आहे, त्याची अंमलबजावणी होण्याकरता आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेले आहे. आणि त्याचप्रमाणे अ, मेहतर वाल्मिकी समाजाला वर्गीकरणामध्ये अ, अ वर्गात घेण्यात यावे, कारण हा महादलित समाज असल्यामुळे यांना अ, अ ब क ड वर्गीकरणामध्ये अ प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावे, ही महत्त्वाची मागणी आमची कलेक्टर साहेबांमार्फत अ, शासनाला केलेली आहे. मी नवीनचंद्र कंडारे, जळगाव.
आज पूर्ण भारतात जे आरक्षण संदर्भात चालू घडामोडी आहे त्याच्या अनुषंगाने आज पूर्ण वाल्मिकी मेहतर समाजाचे लोक जमलेले आहे. आम्ही कलेक्टर महोदयाला एक निवेदन दिलं आहे. निवेदनात हेच म्हटलं आहे का जे आज प्रत्येक समाजाच्या लोकांना जे मुळापासून जुळलेले, एकीकडे आपण केंद्रामध्ये तर राज्यामध्ये स्वच्छ भारत अंतर्गत जे कोट्यवधी रुपये खर्च करतात आणि एकीकडे जे कर्मचारी काम करतात रोडावरती त्यांना का विसरून जातात? हे त्यांना विसरू नका तुम्ही. हेच लोक होते जे कोरोना काळामध्ये जीवाची पर्वा न करता यांनी कामं केलेले आहे आणि आज आरक्षण मुद्दा घेऊन आपण त्याच लोकांना का विसरताय? एक विनंती कळकळीची अशी आहे, माननीय मुख्यमंत्री आणि जे कोर्टाने आदेश दिले आहे त्याच्या अनुषंगाने फक्त वाल्मिकी मेहतर समाजाला डावलण्याचा जे प्रयत्न आज चालू आहे, जे छळ चालू आहे ते प्लीज बंद करावे. हेच कर्मचारी आहे जे रोडावर उतरून स्वच्छता करतात आणि नेहमी शहराला, सिटीला, महाराष्ट्राला, पूर्ण भारतवर्षाला सुंदर ठेवण्याचं काम करतात पूर्ण काळ.
कोरोना काळात.
आता आम्ही समाजाचे लोक स्वच्छताचे कामं करतात आणि पूर्ण इंडियाचे लोक सांगतात बाहेर विदेश जाऊन का आमचा भारत स्वच्छतात एक नंबर आहे, पण मुळात कोण आहे स्वच्छता करतो हे सगळ्यांना माहिती आहे. स्वच्छता करणारे आम्हीच लोक होते ते, आणि डावलण्याचं काम प्लीज आम्हाला करू नका.